ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. पारगाव, एखतपूर, मुंजवडी, खानवडी, वनपुरी, कुंभारवळण आणि उदाचीवाडी या परिसरामध्ये होणारे छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ याची जागा पुढे ढकलण्यात येईल आणि या परिसरातील शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल असे आश्वासन खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी दिले असून या परिसरामध्ये असलेली ऊसाची शेती, फळझाडे, शेततळे आणि हिरवीगार शेती ही मी स्वतः हेलिकॉप्टरमधून जवळून पाहिलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत या परिसरात विमानतळ होणार नाही अशी ग्वाही शरदचंद्र पवार साहेब यांनी या परिसरातील बाधित शेतकऱ्यांना दिली आहे. आणि त्याचमुळे या शेतकऱ्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा व्यक्त करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. शुक्रवार दिनांक 12 एप्रिल रोजी पारगाव येथे पारेश्वर मंदिरात या 7 गावातील शेतकऱ्यांची मोठी बैठक झाली. सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी या बैठकीला बहुसंख्येने उपस्थित होते. सकाळी 9 वाजल्यापासूनच या परिसरात शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. गेली 3 वर्ष आपण आपल्या न्याय हक्कासाठी आपली घरं दारं शेती वाडी उद्ध्वस्त होत असताना आपण न्याय मागण्याचा प्रयत्न केला. आपण आंदोलनं केली, उपोषण केलं, सत्याग्रह केला, सासवड तहसील कार्यालयावर मोर्चा नेला, मंत्र्यांच्या बंगल्यावर मोर्चा नेला, पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला, परंतु कुठलाही मोठा पुढारी आपल्याकडे आला नाही. आपण सर्वांचे दरवाजे ठोठवले, हेलपाटे मारले, परंतु आपल्याला न्याय मिळालेला नाही. परंतु पवार साहेबांनी ही जागा बदलण्याचा शब्द दिलेला आहे, परंतु ते गेले 2-3 महिन्यात या परिसरात येतो म्हणून आले नाहीत. त्यांनी शब्द दिला होता मी स्वतः येऊन इथं ग्रामस्थांशी चर्चा करून आपण निर्णय घेऊ. आणि त्यातच सुप्रिया सुळेंनी आपल्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये विमानतळाचा पाठपुरावा करणार असल्याचं जाहीर केल्यामुळं या परिसरातील शेतकरी द्विधा मनस्थितीत अडकले होते. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी कुठल्याही परिस्थितीत जर पुढारी येऊन किंवा उमेदवार कुठल्याही पक्षाचा असेल त्यांनी इथं येऊन आपल्याला आश्वासन दिलं नाही तर निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा किंवा नोटो वापरायचा या पर्यायांचा विचार केला होता आणि यावर सर्व ग्रामस्थांचे एकमत झाले होते. परंतु 3-4 तासाच्या चर्चेनंतर खासदार सुप्रिया सुळेंना निरोप देण्यात आला व खासदार सुप्रिया सुळे पारगाव या ठिकाणी येऊन त्यांनी कोणत्याही परिस्थितीत ही जागा बदलली जाईल असं आश्वासन दिल्यामुळं या बाधित शेतकऱ्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा व्यक्त केला आहे. गेली 3 वर्षापासून विमानतळ विरोधी संघर्ष समितीने जो संघर्ष केला, जी आंदोलनं केली, त्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी न्याय मिळालेला दिसतो. शेतकऱ्यांची उद्ध्वस्त होणारी घरं आणि शेती या कल्पनेनंच या परिसरातील शेतकरी भावूक झाला होता. तो मनानेच उद्ध्वस्त झालेला होता. त्याला आता कोणाचाच सहारा नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक शेतकऱ्यांच्या मनात आत्महत्येचे विचार येत होते. परंतु पवार साहेबांनी, खासदार सुप्रिया सुळेंनी आश्वासन दिल्यामुळं या परिसरातील शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं नोव्हेंबर 2013 साली पंतप्रधान मनमोहन सिंग आणि मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पुणे परिसरासाठी खेड येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ उभे करण्याची घोषणा केली होती. परंतु सुरुवातीपासूनच तेथील खासदार आढळराव पाटील यांनी या विमानतळाला विरोध केला. त्यामुळं अनेक केंद्रीय समित्या आल्या, मुख्यमंत्र्यांनी विनवणी केल्या, राजकीय गणित त्या ठिकाणी जुळवण्याचा प्रयत्न केला, परंतु स्थानिक नागरिकांच्या विरोधामुळं विमानतळाचा विरोध वाढतच गेला. ऑक्टोबर 2016 मध्ये पुरंदरच्या जागेची चाचपणी करण्यात आली, तांत्रिक तपासणी करण्यात आली आणि ही जागा योग्य आहे अशा प्रकारचा रिपोर्ट मिळाला आणि त्यानंतरच पुरंदरमधील आंतरराष्ट्रीय विमानतळाची चर्चा सुरू झाली. त्यानंतर 16 फेब्रुवारी 17 रोजी पालकमंत्री गिरीश बापट यांनी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितले की सासवड येथील पुरंदर पारगाव परिसरामधील विमानतळाला, आंतरराष्ट्रीय विमानतळाला राज्य शासनाची संमती आहे.
केंद्र सरकार हा प्रपोजल देतं आणि त्यासाठी राज्य सरकारची संमती लागते. अशा प्रकारे गिरीश बापट यांनी घोषणा केल्यानंतर आणि या तालुक्याचे आमदार व मंत्री नामदार विजयबापू शिवतारे यांनी या विमानतळाला पाठिंबा जाहीर केल्यामुळं या परिसरातील विमानतळाची जागा निश्चिती करण्याच्या कामाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. फेब्रुवारी 18 मध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव यांनी पत्रकार परिषद घेऊन या परिसरातील विमानतळ निश्चित झाल्याचे सांगून या परिसरात 3000 हेक्टर जागेची गरज असल्याचे सांगितले व त्यासाठी सर्वोत्तम मोबदला, जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं हित व या परिसरातील तरुणांना, सुशिक्षित महिलांना कौशल्यावर आधारित अशा प्रकारचं प्रशिक्षण देऊन मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाईल अशा प्रकारची घोषणा केली. मे 18 मध्ये विमान वाहतूक मंत्री सुरेश प्रभू यांनी या प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये विमानतळाची मुहूर्तमेढ रोवली गेली. 21 नोव्हेंबर 18 रोजी पुरंदरमध्ये होणाऱ्या या विमानतळास छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ अशा प्रकारच्या नामकरणाची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. 2400 हेक्टर जागेवर पूर्व पश्चिम अशा दोन धावपट्ट्या या ठिकाणी तयार करण्यात येणार होत्या, तयार करण्यात येणार आहेत. पूर्व पश्चिम धावपट्टी करण्यासाठी तांत्रिक मंजुरी देण्यात आली, कारण लोहगावचे विमानतळ हे सुरक्षेच्या कारण विमानतळ हे लष्कराच्या ताब्यात आहे, त्यांच्याही धावपट्ट्या पूर्व पश्चिम आहेत, त्यामुळं पुरंदरमधील विमानतळाला पूर्व पश्चिम धावपट्ट्या करणे आवश्यक होते आणि त्या धर्तीवरच विमानतळाला हवाई खात्याने किंवा संरक्षण खात्याने मंजुरी दिली होती. या आंतरराष्ट्रीय विमानतळावर कार्गो विमानतळही उभारण्यात येणार होते, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर शेतीमाल व इंडस्ट्रीचा मालाची वाहतूकही या ठिकाणापासून होणार आहे. अशा प्रकारे हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ पुरंदरमध्ये व्हावे यासाठी पुरंदरचे आमदार व नामदार विजयबापू शिवतारे यांनी पुढाकार घेतला व त्याला फार मोठ्या प्रमाणावर यश मिळाल्याचे चित्र दिसत असतानाच या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खासदार शरदचंद्रजी पवार साहेब व सुप्रिया सुळे यांनी मात्र यशस्वी खेळी करून या संबंधित शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे व हे विमानतळाची जागा कुठल्याही परिस्थितीत बदलली जाईल, पुढे ढकलली जाईल, वेळ पडल्यास बारामतीत हे विमानतळ उभं केलं जाईल या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन अशा प्रकारचा शब्द पवार साहेबांनी दिल्याने या शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे आणि हे शेतकरी आनंदित झाले असून त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
महादेव टिळेकर, निवृत्ती कामथे, मच्छिंद्र मेमाणे, वनपुरीचे सरपंच नामदेव कुंभारकर, लक्ष्मण गायकवाड, विठ्ठल मेमाणे, कृष्णा झुरंगे, मच्छिंद्र कुंभारकर, विजय गाजुरे, भाऊ खोमणे, अरविंद जिरंगे, नंदू झुरंगे या विमानतळ विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष दत्ता झुरंगे, पारगावचे सरपंच, कुंभारवळणचे सरपंच अमोल कामथे यांनी वेळोवेळी पवार साहेबांची मोदी बागेत बारामती गेस्ट हाऊसला जाऊन गाठीभेटी घेतल्या व त्यानंतरच पवार साहेबांनी स्वतः हेलिकॉप्टरमध्ये येऊन पाहणी केली. हेलिकॉप्टर चालकाला त्यांनी विनंती केली की हेलिकॉप्टर खाली खाली घे, जवळ घे, म्हणजे या परिसराची पाहणी करता येईल. त्यांनी अत्यंत जवळून पाहणी केली असता हा परिसर हिरवाईने नटलेला त्यांना पाहायला मिळाला. ऊसाची शेती, फळबागा, अनेक ठिकाणी शेततळी त्यांना पाहावयास मिळाली. त्यामुळं त्यांनी हा निर्णय शेतकऱ्यांना सांगितला की मी स्वतः या परिसराची पाहणी केली आहे. त्यांनी मंत्रालयातील अनेक अधिकाऱ्यांना या शेतकऱ्यांच्या समोरच फोन करून त्यांना सांगितलं कुठल्याही परिस्थितीत ही जागा बदलली पाहिजे, कारण का हा परिसर मी स्वतः पाहिलेला आहे. त्यांनी सांगितलं की इथून पुढचा जो भाग आहे तो बेरन लँड आहे. बारामती आणि पुरंदरच्या बॉर्डरचा असणारा जो भाग आहे त्या परिसरामध्ये किंवा बारामतीच्या मोरगाव आणि सुपेच्या परिसरामध्ये जी मोकळं बेरन लँड आहे त्या परिसरामध्ये विमानतळ उभारण्याचा प्रयत्न केला जाईल असे आश्वासन दिल्यामुळं या परिसरातील शेतकरी सुखावला असून त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिलेला आहे. पुरंदरमधील विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळाला Airport Authority of India, Maharashtra Airport Development Company यांनी मान्यता दिलेली आहे. त्यांनी त्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी केली होती. इंडियन एअरफोर्सनी या प्रोजेक्टला परवानगी दिली होती. या ठिकाणी 210 USD million dollar investment होणार होती. पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप PPP या तत्वावर या विमानतळाची उभारणी केली जाणार होती. या परिसरातील विमानतळासाठी तांत्रिक व आर्थिक सर्वे करण्यात आला होता. साधारणतः पुढील 5 वर्षात हे विमानतळ उभं करण्याचा प्रयत्न केला जाणार होता. सुमारे 6 बाय 3 किलोमीटर अशा प्रकारचा हा विमानतळाचा परिसर ताब्यात येणार होता व त्यासाठी जमीन अधिग्रहण करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी पुढची पावलं टाकण्यास सुरुवात केली होती.